नमस्कार सर्वांना. सर्वात आधी पुणे ऑफ पोएट्ससाठी स म्हणजे संपूर्ण टीमसाठी मी मनापासून धन्यवाद देते आणि तुम्हाला सगळ्यांना पण, तुम्ही सगळे माझं ऐकणार आहात त्यामुळे. <laughs> आणि सगळेजण प्रेमाच्या विषयावरती बोलत आहेत, तर मी जरा थोड्या गंभीर विषयावरती तुम्हाला माझे विचार मांडते. मी सुस्मिता रेंदाळकर, गृहिणी आहे आणि कविता लिहित असते. तर माझ्या मनात कालपासून एक विचार आला की स्त्री सुरक्षित आहे का, या विषयावर थोडं बोलायचं होतं मला. आणि मी रात्रभर तेच ॲक्च्युली विचार करत होते, त्या विषयावरच सांगायचं. पण मला सकाळी परत एकदा वाटलं की नाही, पुरुष मानसिकता आणि दृष्टिकोन ह्यावर पण थोडं काही सुचलं आहे मला, तर ते मी तुमच्यासमोर सादर करते. स्त्री सुरक्षित आहे का? खरंच स्त्री सुरक्षित आहे का? आई आजीचा आदर्श घेत काळानुसार तू बदलत आहेस. नव्याने पुन्हा तू सर्व क्षेत्रात यशस्वी होताना दिसत आहेस. ईश्वरीय वरदान तुला लाभले. सहनशक्ती, धैर्य आणि खंबीरपणा, तरीही भावनांनी तू खचून जातेस. घर, ऑफिस, समाज, जग कुठेही जा राहा, स्वअस्तित्वासाठी जागृत, स्वसंरक्षणासाठी लढावेच लागते. तिने स्वीकारलेलं एक नातं तिच्यासाठी अनेक नात्यांचं, अपेक्षांचं जाळं होऊन बसतं आणि ती स्वअस्तित्वाची ओळख विसरते. तिनं ठरवलं तर ती काहीही करू शकते. ती आदिशक्ती मातेचा अंश आहे. जाणून हे घेण्यासाठी तिला स्व आत्मचिंतनासाठी वेळ द्यावाच लागेल. स्वतःची ओळख करून घेऊन युक्तिपूर्वक जीवन जगण्याची कला शिकून जागृत राहून गुरुस्मरण करून सुरक्षिततेचा आणि स्वतंत्रतेचा आनंद घेण्यास समर्थ होईल ती. स्वतंत्रता हे कलियुग आहे. स्वतंत्रता आणि सुरक्षितता या शब्दातली ताकद तिला कळावी. नजर आणि माणूस ओळखण्याची कला तिला अवगत व्हावी. आर्थिक, मानसिक, शारीरिक दृष्ट्या सक्षमपणे कर्तव्य जबाबदाऱ्या पेलाव्याच लागतील स्वला. मग ती चार भिंतीच्या आतली असो की बाहेरच्या जगातली असो. स्वशक्तीला ओळखण्यासाठी भक्तिमातेचा आधार घेऊन स्वजबाबदारी सोबत शक्तिमाता आणि युक्तिमातेला जागृत करावं लागेल. आणि मग प्रत्येक क्षण सुरक्षिततेच्या मुक्तिमातेच्या आशीर्वादरूपी आनंद अनुभवावा नवशक्ती दुर्गामाता बनून. आता मला पुरुषांबद्दल मानसिकता आणि दृष्टिकोन याबद्दल थोडं सकाळीच मला सुचलं होतं, तर ते मी तुमच्यासमोर व्यक्त करते. एखाद्या स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन. एखाद्या स्त्रीकडे पाहताना वाटावी आई बहिणीसारखी, तिच्याशी बोलताना दिसावी तिच्यातली प्रेमरूपी आईची माया. भेटली एखादी मुलगी तर वाटावी तिची काळजी आपल्याच स्वतःच्या बहिणीसारखी आणि मुलीसारखी. आणि असेल तिच्याशी मैत्रीचे बंध तर द्यावा तिला निस्वार्थी मैत्रीचा आधार. इतका निर्मळ आणि पवित्र भाव असावा. पुरुषी अहंकार, वासना आणि मानसिकतेचा तिला बळी बनवू नका आणि अत्याचारही करू नका. प्रत्येक पावलावर वाटावा तिला सुरक्षितता आणि बापाच्या प्रेमातला आणि भावाच्या काळजीतला विश्वास, मार्ग दाखवणारा गुरु आणि मोकळा श्वास घेणारा मोकळा श्वास घ्यावा तिने जगताना. तिने जर ठरवलं ती काहीही करू शकते, कारण ती अंश आहे आदिशक्ती मातेचा. सगळेच तिची लेकरं आहोत, मग तुला का विसर पडावा तुझ्या संस्कारांचा आणि माणुसकीचा? का भ्रष्ट होतो, का भ्रष्ट होते तुझी बुद्धी आणि जाते वासनेच्या आहारी? का नाही दिसत तुला तिच्यातली आई बहीण आणि आदिशक्ती दुर्गा माता? क्षणिक स्वार्थी सुखासाठी स्वतःचे संस्कार, पुरुषार्थ आणि आयुष्य वा का वाया घालवतोस? अशी दुर्बुद्धी झालीच तर दिसतायच समोर आई वडील, त्यांचे संस्कार, स्वतःची बहीण आणि आदिशक्ती दुर्गामातेचे रूप. जन्मा घातले तिनेच तुला गुरुरूपात जग उद्धारासाठी. हे जग कसे विसरू शकतोस तू? कसा विसरू शकतोस तू आदर्श संत महात्म्यांचा इतिहास? तर हे आता मी थोडं संविधान रक्षणासाठी मी थोडं थोड्या ओळी आहेत त्या मी तुम्हाला वाचून दाखवते. अजूनही जागा हो माणसा, अजूनही जागा हो. शब्दांची ताकद जाणून घे माणसा. न्याय, समता, बंधुता, स्वतंत्रता, हक्क हे नुसते शब्द नाहीत, त्यातली शक्ती जाणून घ्यायची असेल तर माणूस म्हणून जगण्यासाठी तुझं ता स्थान तुला टिकवायचं असेल तर मात्र हाती बाबासाहेबांचं संविधान घेऊन ज्ञानाच्या वाटेवर चालत राहा. स्वाभिमानाने माणूस म्हणून जगायला शिक. अजूनही जागा हो माणसा, अजूनही जागा हो. किती येवोत संकट आणि कितीही वादळं, दुःखाच्या डोंगरावर उभा राहून संघर्षाच्या वाटेवर चालत राहा तू माणसा. संविधान ग्रंथाची ताकद आणि बाबासाहेबांचे अनुभव पुरेसे आहेत तुझ्यासाठी. विसरू नकोस तू माणसा. भारताच्या मायबापाला, ज्यानं तुला संसारातील जगणं आणि जगात आत्मविश्वासाने हक्कानं जगणं शिकवलं, त्याच्या संपत्तीचं रक्षण म्हणजे संविधान रक्षण. सर्वस्वी तुझ्याच हाती माणसा. भारताच्या मायबापाचा विश्वास तू तोडू नको माणसा. अजूनही जागा हो माणसा, अजूनही जागा हो. नमस्कार.
बहुत बहुत खूबसूरत मैम, बहुत खूबसूरत.